मला हेच सांगू इच्छिते की मी पक्षाशी एकनिष्ठ होती आणि एकनिष्ठ आहे. मला जेवढी माझ्या परीने
तुम्हाला वाटतं का पक्ष तुमच्याशी एकनिष्ठ आहे?
तो पक्षाचा प्रश्न आहे. पक्षासाठी अस्मिता येडगे ही एक कार्यकर्ता नाहीये, अस्मिता येडगे सारखे असंख्य कार्यकर्ते. त्याच्यामुळे मान्य आहे पक्षालाही कुठेतरी अडचणी येत असतील, पण पक्षाने त्यातून पण योग्य व्यक्तीला निवडावं असं मला कुठेतरी ही खंत माझ्यासाठी शेवटपर्यंत राहणार आहे. कारण मी माझ्या वयाची सतरा वर्ष जर समाजकारणासाठी आणि फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी दिली आहे, मी इकडे तिथे कुठेही गेलेली, मी राजसाहेबांशी एकनिष्ठ आहे, होते आणि आहे आणि राहणार आहे अजूनपर्यंत तरी आहे. फक्त मी तुम्हाला जसं सांगितलं ज्याप्रमाणे माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या मित्रवर्गांनी, तरुण वर्गाने सांगितलं की आजपर्यंत बाहेरचाच उमेदवार ह्या वन नाईन्टी एट या प्रभागाला लाभलेला आहे, तर असं न होता इकडचा स्थानिक उमेदवार द्या, जेणेकरून इकडच्या स्थानिक लोकांच्या ज्या काही ज्या काही त्यांचे समस्या आहेत त्या समस्येचं निवारण झालं पाहिजे.